वा कामाचं बाबा बसलं बघ जरा काम दाखवायला आज किती दिवसात ना.
धर. दूध तुला दे. प्या, दूध प्या. ए, ते ते का दूध आहे का? ए, ते सरबत प्यायला पे.
लाज वाटली. कट करून दुसऱ्यांदा काढा. हां,
ए, चिकलू, चिकलू, ए, चिकलू.
जा तू खा.
त्याने जेवलंच नाही. अरे, आय! पाणी सांडू नको. बाबा पाण्या, बाबा पाणी आणायचं घासण्याचं की पाणी संपलंय.
खा की पिल्या. धर. बघ पिल्या खायला इथं चारला नाही गाडवा.
कोण इथं उभारून चालू असं बसला होता इथं. वय असं बसला होता असं प्रत्येकच असं बसलं तिकडं बघला होता आणि पुन्हा इथं उभारला होता. इथं इथं उभारला होता पुन्हा.
धर.
ते दुसरं बी बनवा बॉक्स.
खोटं बोलू नको.
काय आता नसते ती मला तुळजापूरला जायचं.
इथं उभारला होता.
अहो मग तुळजापूरला जायला
जसं आता बाजार बिजार मग झाला तरी आता मी काय परवा दोन तीन दोन तास त्याच्यासाठी केली
खोटं बोलाय
कधी आत्ता बाजार होते होय.
आत्ता. मग काय नाही, माझा माझ्या जागेवर कोणच नसते
कुठं उभा होता जाऊ का या पायरीवर, खालच्या पायरीवर
कोण
त्याला काय.
आणि ना इथं
आता वाट बघत बसले ते आता
हम्म.
इथं उभा
चार वाजता.
तवाच असतोय धंदा तरी असतो.
उभा. असं उभा होता तिने असं जुळून एका कप्प्यात कप्प्यात ना आपण जास्त उभा होतो ना आपला असं कप्प्यात. तू तू करू नको.
हे जुन्या वाट्या त्या का नवीन? नवीनच आहे त्या वाटतं सगळ्या मिक्स आहे.
थोड्या जर होते फिक्स असतं
नका.
वाटी बसते का बरोबर ही?
मग.
आई माझ्या प्रॅक्टिस करते मी.
कार्ड बी बन बनतंय काय तिथं? नाही वाटतं कार्ड बनत तिथं.
कुठं कुठं
आपण गेलतो तिथं. मला वाटलं फक्त ती वाट्याच बनवते ती. त्याचा तर मेडिकलमधनं जाऊन गोळी आण तुला.
हम्म.
खाली आपल्या दुकानाच्या तिथं मेडिकल आहे. हां का राहिलं?
किती वाजले आता?
साडेतीन चार वाजले असतील.
बॉडीगार्डचं काय झालं तिथं कुठं आलं?
कुठलं बॉडीगार्ड पिक्चर लागलाय काय?
हं? हं.
हां.
ऐ ऐ ऐ, आवाज दे. ऐ ऐ, धर धर धर. जातो खायचं. ऐ.